मोठी बातमी, मालेगाव कृषी बाजार समिती ही बंद ठेवण्यात आलेली आहे. तर व्यापारी आणि शेतकऱ्यांमध्ये आता वादाची ठिणगी पडल्यानं सध्या हा बंद पुकारण्यात आलेला आहे. सभापतींनी व्यापाऱ्यांना शिवीगाळ केल्याचा आरोपही केलाय. व्यापाऱ्यांचे आरोप मात्र सभापतींनी फेटाळून लावलेत. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत भाजपाला व्यापारी आणि बाजार समितीचे सभापती चंद्रकांत शेवाळे यांनी बैठक बोलावली. मात्र या बैठकीदरम्यान वाद झाला आणि या दरम्यान सभापती शेवाळे यांनी व्यापाऱ्यांना उद्देशून शिवीगाळ केली असा आरोप व्यापाऱ्यांनी केलाय. मात्र शेवाळे यांनी हा आरोप फेटाळून लावलाय. आता जोपर्यंत शेवाळे माफी मागत नाही तोपर्यंत भाजीपाला मार्केट बेमुदत बंद करण्याचा इशारा देण्यात आलाय.
ती साधक बाधक चर्चा चालू असताना त्यांनी नको ते विषय आमच्याशी घेत होते. तुमचे दुसरे विषय काय आहे ते तुमच्याकडे ठेवा, आम्हाला कशासाठी बोलवलं त्या विषयावर आम्ही त्यांना वारंवार बोलत होतो की त्याच विषयावर बोला. त्यांच्या साधक बाधक चर्चा करायला आम्ही तयार होतो. आज आम्ही मार्केट, आम्हाला 38-40 वर्ष झाली या मार्केटला, या 6 महिन्यापूर्वी आले आम्हाला सांगता येईल, ठीक आहे तो विषय नंतरचा. साधक बाधक चर्चा चालू असताना नको ते विषय ते काढत होते.
जर का कोणी असं बिगर सांगून करत असतील तर बाजार समिती त्यांच्यावर कार्यवाही सुद्धा करेल. आणि एवढंच नाही, जर जे काही असेल, फारच कोणाला काही वाटत असेल कोणी किती माल विकला, तर मी इन्कम टॅक्स विभागाला पत्र तयार केलेलं आहे की जेवढे ना आम्ही लायसन्स दिलेलं आहे सर्वांचे अकाउंट मी चेक करायला लावणार आहेत आणि त्याच्यातून त्यांनी किती व्यवसाय केलेला आहे आणि त्यांनी बाजार समितीला किती फी भरलेली आहे आणि त्यांच्यावर नंतर आम्ही फौजदारी गुन्हा दाखल करायचा याची पण मी आता तयारी करतोय.
त्यामुळे सभापती आणि व्यापाऱ्यांमध्ये हा वाद झाला. त्यामुळे मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती हा बंद ठेवण्याचा इशारा आता देण्यात आलेला आहे. एकंदरीतच यामुळे आता शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे.